नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये एक छोटासा प्रश्न विचारला होता, पण तो खूप महत्त्वाचा आहे. तो कोणत्या पद्धतीने महत्त्वाचा आहे, म्हणजे कसा महत्त्वाचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे. तर प्रश्न असा होता की आपण जी ज्वारी लावतो हिवाळ्यामध्ये त्याची नैसर्गिक पद्धतीने उंची किती असावी. हा प्रश्न असा अशासाठी विचारलेला आहे की आत्ता सध्या रासायनिक खतांचा भरपूर वापर चाललेला आहे, म्हणजे बेसुमार वापर चाललेला आहे आणि उगाच ज्वारीच्या उंची उंची वाढतायत, पण त्याच्या जे पोषक तत्व पाहिजेत ते नाही आहेत. आणि अजून खूप कारणं आहेत, मी तुम्हाला या थोड्या थोड्या एक्सप्लेनेशन देईन त्याचं. तर उंची हा घटक घेण्यामागचं खूप मोठं कार्य कारण आहे या व्हिडिओमध्ये. तर आपल्या वडिलांचे वडील म्हणजे आपले आजोबा किंवा त्यांचे वडील, आजोबांचे वडील यांच्या काळात सेंद्रिय पद्धतीने बऱ्यापैकी शेती चालत होती, म्हणजे एकोणीसशे सत्तरच्या अगोदरची गोष्ट मी करते. त्याच्यानंतर हरित क्रांती झाल्यानंतर मग रासायनिक खतांचा बेसुमार वापर वाढलेला आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे, ज्वारीमध्ये जी ताकद यायला पाहिजे होती ती आलेली नाहीये, जे घटक पाहिजे होते ते आलेले नाहीयेत. आणि याचा उंचीशी काय संबंध हेही मी तुम्हाला स्पष्ट करेन. तर प्रश्न असा विचारला होता, नैसर्गिक पद्धतीने ज्वारीची उंची किती असावी, तर त्याचं उत्तर आहे पाच ते साडेपाच फूट. म्हणजे तुम्ही माझी उंची बघू शकता, माझ्या उंचीच्या लेवलची ज्वारी असायला पाहिजे. आता ह्याच जर नसेल तर त्याच्या मागे खूप कारणं असू शकतात, म्हणजे चांगलीही आणि वाईटही. जर खूपच हे वाढली असेल, ज्वारीची ताटं वाढली असतील तर त्याच्या मागची दोन तीन कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे जर सेंद्रिय पद्धतीने से जमिनीचा सेंद्रिय कार्बन चांगला असेल, तीन ते चार पर्यंत असेल, तीन पॉईंट पर्यंत चार पॉईंट पर्यंत असेल तर ठीक आहे, ते मातीच म्हणजे काय बोलू शकतो आपण, मातीच ताकदवार आहे, त्याच्यामुळे ती उंची आपण ग्राह्य धरू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे रासायनिक खताचा डोस दिल्यावरती ज्वारीची फक्त उंची वाढते आणि तेवढ्यापुरतं ते हिरवंगार दिसतं, आणि हे एक कारण असू शकतं ज्वारीची उंची वाढण्यामागे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हायब्रिड बियाणं, हायब्रिड बियाणं असेल तरी ज्वारीची उंची त्याच्यावर डिपेंड असते. तर आता हे हा प्रश्न मी का घेतलेला आहे, आणि जरी आपण रासायनिक खतं टाकून उंची वाढवली तरी नंतर ती ओळखता येऊ शकते. त्या दोन गोष्टी आहेत की ज्वारीची उंची म्हणजे रासायनिक खत टाकलं असेल आणि ज्वारीची उंची भरपूर वाढली असेल तर ती काय होते, फक्त ताटं वाढतात, त्याची त्याची ताकद नाही वाढत. म्हणजे आपण नायट्रोजन देतो ना रासायनिक खतामधून, तर फक्त ताटं खूप उंच वाढतात आणि त्याचं जे कणीस असतं ना त्याला ते पेलत नाही, मग ते काय होतं, आडवं पडतं, म्हणजे ताटं आडवं पडतात, हे ओळखू शकतो. आणि ज्वारीची जी लस लश असते म्हणजे चमकदारपणा जो असतो तो खूप कमी होतो. म्हणजे आपण एखादं सोनेरी, आता तुम्ही तुम्हाला मी इथे डेमोसाठी दाखवते. सो इथे तुम्ही बघू शकता याच्यावर कोणत्याही प्रकारची कीड नाहीये, कुठलेही ठिपके नाहीये आणि पानाला अशी छिद्र छिद्र पडलेली सुद्धा नाहीये. आणि हे कधी जमू शकतं, आता तुम्हाला कॅमेऱ्यातून एवढं समजणार नाही. जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याने सेंद्रिय आणि त्याच्या शेजारीच रासायनिक ज्वारीचा प्लॉट केला असेल, आता ह्याचा अनुभव मी गेल्या वर्षी घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी हे सांगू शकते की रासायनिक ज्वारीला एवढी लश नसते, म्हणजे पॉलिश कसं आपण म्हणतो तसं नसतं. आणि सेंद्रिय ज्वारी ज्वारीला तिची स्वतःची चमक जी असते ती असते, म्हणजे वाळल्यानंतर देखील अशी असते. आणि अजून एका गोष्टीवरून आपण ओळखू शकतो की रासायनिक ज्वारी आहे की नाही. पहिली गोष्ट तर उंची झाली. दुसरी गोष्ट, ज्वारी आपण रासायनिक खतं टाकल्यानंतर ते फक्त ताटं वाढतात आणि जे कणीस असतं ते तिला पेल होत नाही, म्हणून ज्वारी पडते. ही एक गोष्ट असू शकते. आणि आता आम्ही तुम इथे बघू शकता तुम्ही, माझ्या उंचीची ही सगळी ज्वारी आहे. एखादं दुसरं ताट खूप उंच वाढलेलं आहे, म्हणजे असं खूप बघावं लागतं. परंतु तुम्ही म्हणाल की आता तुम्ही रासायनिक खत टाकलेलं आहे, तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते की ते ताट बांधलेलं नाहीये. म्हणजे बाकीच्या ज्वारी आहेत त्या बांधल्या नसत्या तरी चालल्या असत्या, त्या काय पडणार नव्हत्या, कारण त्यांची उंची आणि वजन तेवढंच ओकेमध्ये होतं. पण ज्या उंच वाढलेल्या आहेत त्या ज्वारीची ताटं बांधलेली नाहीयेत, तरीही आता सध्या वारा सुरू आहे. पुण्यामध्ये काल पाऊस पडलेला आहे, जुन्नर साईडला पण खूप वारा आणि पाऊस पडलेला आहे. परंतु आता इथे सध्याची कंडिशन सांगते की इथे खूप वारं सुटलेलं आहे, त्याच्यातही ते ताट अजिबात पडलेलं नाहीये किंवा मोडलेलं नाही, वाकलेलं नाहीये, अशी गोष्ट आहे. त्याच्यावरून आपण ओळखू शकतो. आणि जर रासायनिक खत टाकलं असतं तर त्याला फक्त ताटं वाढली असती, कणीस भरलं असतं आणि कणसाचं वजन त्या ताटाला सहन झालं नसतं, मग ते पडलं असतं. आता तुम्ही विचाराल, म्हणजे तुम्ही म्हणाल की ही अशी बांध बांधणी का केलेली आहे ज्वारीला, तर खूप वेळा असं होतं की उंची वाढते ज्वारीची, मग नुकसान होऊ नये, कारण ह्या पिरियडमध्ये असं होतंच की अवकाळी पाऊस पडतोच पडतो. त्याच्यामुळे अवकाळी पाऊस पडला तरी ज्या ज्वारी वाकलेल्या आहेत त्या बांधल्या की जमिनीला टेकत नाहीत, त्याच्यामुळे ज्वारीची जी कणसं आहेत ती माती लागून खराब होत नाही, यासाठी ही बांधलेली आहेत. पण जर उंची मापात असेल तर याचीही सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. आणि तर हे कशानं बांधलेलं आहे हे मी तुम्हाला सांगते. गेल्या वर्षी आमच्या शेजारच्या काकांनी हा प्रयोग केलेला होता, म्हणजे ते गेल्या दरवर्षी हे असा प्रयोग करत असतात, ह्या वर्षी आम्ही केलेला आहे. तर घायपात म्हणून जी वनस्पत वनस्पती असते त्याच्यापासून ते दोरे वेगवेगळे करायचे असतात आणि ते बांधायचे असतात चार पाच ताटं घेऊन.
त्या घायपाताने बांधतात. त्याच्यामुळे ही ज्वारी नीट राहते, जरी ते भिजलं तरी बुरशी लागत नाही. आपण दुसरं सुतळी वगैरे वापरू शकतो, पण त्याने प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे घायपाताच्या वनस्पतीचा उपयोग केलेला आहे. तर उंची ह्यासाठीच मॅटर करते की आपण ओळखू शकतो रासायनिक आहे का सेंद्रिय आहे. आणि रासायनिक असेल तर तुमच्या ज्या मातीतले रासायनिक घटक आहेत तेच त्या ज्वारीत येणार आहेत, ती ज्वारी निगेटिव्ह होणार आहे, तुम्हाला काही ताकद देणार नाही. किंवा तुम्ही चेक करू शकता एखाद्या ज्वारीची पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी. याचा डायरेक्टली संबंध आपल्या हेल्थशी असतो, म्हणजे आपल्या आरोग्याशी असतो. त्याच्यामुळे ही पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी रासायनिक सेंद्रियच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे त्याचा फरक पडत असतो. त्यामुळे सेंद्रिय खायचं असतं हे मी वारंवार सांगते. कारण जर तुम्ही बघितलं तर काही वर्षांपूर्वीची माणसं म्हणजे आपले आजोबा किंवा त्यांचे आजोबा सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी किलोची पोती उचलत होते, परंतु आत्ता सध्याच्या पिढीला तेही शक्य नाहीये. कारण हेच आहे, रासायनिकचा वापर करून आपल्या जमिनी पण नापीक बनवायची चाललेली आहे. मोठं कारस्थान आहे. आणि आपली जी युवा पिढी आहे म्हणजे आम आमच्यासारख्याचे एजमधले लोक आहेत त्यांनाही ब म्हणजे कमकुवत बनवायचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला बऱ्यापैकी उत्तर मिळालं असेल. आणि अजून काही तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही हे शेअर करू शकता. आणि हे जे उत्तर आहे हे मी शोधलेलं नाही आहे, जुन्या काळातली जी लोकं होती त्यांच्याकडूनच मी हे उत्तर शोधून काढलेलं आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की ज्वारी काढायला आलेली आहे हे कसं ओळखायचं, ह्याची पण एक ट्रिक असते. म्हणजे लसूण काढायला आलेला आहे हे त्याला लसणी आल्यावरती समजतं. तसंच ज्वारीची पण एक ट्रिक आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तोपर्यंत व्हिडिओ येईलच. धन्यवाद.